नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुणे गंगाधाम शत्रुंजय मार्गावर काल रात्री अप्पर इंदिरानगर येथे आई माताजी मंदिराजवळील चढावर भर पावसात दुचाकी घसरून अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या रस्त्यावर दररोज मोठ्या प्रमाणात डंपर आणि इतर जड वाहनांची वाहतूक होत असते. यासोबतच रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहनांचे अनधिकृत पार्किंग केल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होतो आणि वारंवार अपघात घडत आहेत. यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे. नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया देत प्रशासनाकडे प्रश्न उपस्थित केला आहे की या रस्त्यावरून सुटकेचा निश्वास कधी घेणार? आणि विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच पुण्याचे पोलीस आयुक्तांनी अवैध आणि जड वाहने चालवणाऱ्या डंपर चालकांवर कडक कारवाई करण्याचे आदेश वाहतूक पोलिसांना दिले होते. मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही, अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.